आंबेवाडी ते निवी काळवा पाणी प्रश्नासाठी गेली 4 ते 5 वर्ष काळव्याच्या पाण्यासाठी इथले शेतकरी हे आंदोलन करतायत आणि लढत होते. अखेर सुनील तटकरेंच्या प्रयत्नातनं हा प्रश्न मार्गी लागल्याचं सांगण्यात येत आहे. शुक्रवारी दिनांक 25 एप्रिलला संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास आंबेवाडी ते निवी काळव्याच्या कामाची पाहणी खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे. तर उपस्थित आंदोलनकर्ते शेतकरी यांना आश्वस्त करत पुढील काळामध्ये इथले शेतकरी अत्याधुनिक शेतीकडे जास्त प्राधान्य देतील. यावेळी उपस्थित विभागीय संबंधित अभियंता महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे, तालुका अध्यक्ष विनोद भाऊ पाशीळकर, कुणबी नेते सुरेश राव मगर, समीर शेडगे, जयवंत मुंडे, यशवंत रटाटे, आंदोलनकर्ते शेतकरी आणि आदी मान्यवरही उपस्थित होते.
खूप खूप वर्षानंतर या परिसरातील कालव्या त्यांचा जो पाणी पुरवठा या ठिकाणी आता खुला होणार आहे. काय सांगाल एकंदर खूप वर्षानंतर या संपूर्ण परिसरात पाणी मिळणार आहे?
खरं तर यापूर्वी सुद्धा कदाचित पाणी मिळू शकलं असतं, परंतु संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला कालव्याला पाणी सोडलं जात असतं त्यावेळेला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे पाणी अर्ज मागवले जात असतात. आपल्याकडचा हा रॉ ब्रँच असेल किंवा खांबपासून पिंगळसईपर्यंत जाणारे असेल, तिथे आता भातशेती परवडत नसल्यामुळे सगळेजण कडधान्य किंवा मग कलिंगडाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढली. स्वाभाविकच मग कालव्याच्या पाण्याची आवश्यकता कमी होत गेली. पण आता एकंदरीत आपण पाहिलं तर या सर्वांनी सतत मागणी केली, त्यामुळे आता पुन्हा एकदा कालव्याची चांगली दुरुस्ती जलसंपदा विभागाने केले. त्यामुळे आत्ताच मी खरं तिशाला जाऊन पाणी सोडणार होतो, पण मी कार्यकारी अभियंत्यांना परवानगी दिली की त्यांनी तिथे पाणी सोडावं आणि उद्यापर्यंत पाणी या सगळ्या परिसरामध्ये येईल.
एक हाती पीक याच्या आधी घेतलं जात होतं. याच्या आधी त्याच्या बऱ्याच वर्षापूर्वी दोन पिकं घेतली जात होती, पण आता या ठिकाणी एकच पीक घेतलं जातो. परंतु आता या पाणी आल्यानंतर एकंदरीत संपूर्ण परिसर हा सुजलाम सुफलाम होणार तर आहेच, तरी देखील येथील जे शेतकरी आहेत त्यांना कृषी विभागाकडनं काही योग्य असं मार्गदर्शन शिबिर वगैरे आवश्यकता
कृषी विभागाकडनं लागेल ते सगळं मार्गदर्शन लगेच त्या ठिकाणी देण्यात येऊ शकेल, कारण त्या खात्याचे मंत्री हे माझे सहकारी आहेत किंवा आपण कृषी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांसुद्धा बोलू शकतो. अलीकडच्या कालावधीमध्ये येणाऱ्या मजुरांची संख्या ही कमी होत गेली आणि मजुरीमध्ये सुद्धा वाढ होत गेली, त्याच्यामुळे उन्हाळी भात शेती आता जवळपास कमी होत चालल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशा वेळेला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कडधान्य आणि कलिंगडाची लागवड यावरती आता शेतकरी अधिक भर देतो आहे. मला असं वाटतं त्या कारणासाठी जरी आपण शेतकऱ्यांना मदत करू शकलो तर त्यांच्या वार्षिक उत्पन्नामध्ये चांगल्यापैकी भर त्या ठिकाणी होईल. याचे दोन फायदे होतील, एक तर जमिनीचा ओलावा राहील आणि भूगर्भातली पाण्याची पातळी जी लक्षणीय घटलेली आहे, बोरवेलला असेल, विहिरीला असेल, त्या पातळीमध्ये वाढ होण्याच्यासाठी याची उपयुक्तता नक्की होईल. आणि अन्य कारणासाठी जरी शेतकऱ्यांनी मार्गदर्शन मागितलं तर त्यांना राज्य आणि भारत सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचासुद्धा लाभ कसा देता येईल याचे प्रयत्न मी नामदार आदित्य आम्ही सगळेजण करू.